नाश्ता बिष्टा खाऊन झालाय आमचा आणि आता 10 वाजले, आम्ही निघालोय Lenyadriला जायला. स्पीड ब्रेकर आला, एक मिनिट. 14 किलोमीटर आहे त्या मंदिराच्या इथून, आपण जाऊया तिथे. आणि गावातला रस्ता आहे मस्त एकदम असा वळणा वळणाचा, दोन्ही साईडला घर आहेत लोकांची. आता आम्ही आलो Lenyadriला, खाली पार्किंग केली आहे, नंतर दाखवतो. फटफट आलो, आम्हाला उशीर झालाय, 10:30 10:45 झाले आम्हाला. फोटो बिटो काढून drone बिन उडवून शॉट बघितले तुम्ही आता. आणि
यांनी आंघोळीला अर्धा तास लावलेला आहे.
हो, आंघोळ कशी मंदिरात जाताना एकदम पद्धतशीर झाली पाहिजे. आणि मी कंडक्टरच्या वेशामध्ये आता आलेलो आहे. 100 रुपये तुम्हाला डायरेक्ट वर चढवून मिळेल.
1000 रुपये.
1000, 1000, सॉरी 1000. तर असं 350 पायऱ्या चढायच्या आहेत, तिकडे पोचायचं आपल्याला. येस, आणि आपण आता इथे आहोत. फटफट फटफट 10:45ला सुरुवात केली. किती वाजता किती वेळ लागतो बघूया. हे इथे तिकीट काउंटर आहे, इथे तुम्हाला तिकीट घ्यावं लागतं, 25 रुपये पर पर्सन. जमतंय का? वाटी बदलायची वेळ. हे बघा कशी दमली पोरं आत्ताच, झाली नाही 5 मिनिटं.
1.5च मिनिट.
हे बघ गावाला दमला, आम्ही काय बोलायचं. शा 5 मिनिटं. हा टाईट. अग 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 ट्रेकर ट्रेकर निघाले निघाले बाबा, एवढं लांब आहेत. हे बघा सिनियर सिटीजन बघा कसे एकदम टकाटक, फिटनेस बघा एकदम कडक आहे. हा बघा 2-2 मिनिटाला पोरं दमतायत. हे बघ याचा फोटो पाहिजे, पाय फाकवले यांनी. आम्ही टॉपला पोहोचलेलो आहोत. हा आहे टॉपचा व्ह्यू. किती मिनिटं लागली? 15-20 मिनिटं, जास्त नाही. काय असं खूप लागत नाही, दमायला होतं कारण पायऱ्या मोठ्या आहेत. आणि हे आहे Lenyadri.
मोनी,
इको चेंबर अबो.
बुद्धांची लेणी आहे, बुद्धांची लेणी.
हा हा काय बुद्ध मग हे बघ मी
इथे स्टे करायचे ते. हा, स्टे करायचे. आणि तो कलश आहे, त्या कळशाच्या वर पैसे टाकतात लोक, त्याच्यावर इथून फेकतात आणि ते बरोबर हा डिपॉझिट होतात.
कसे काय? हा, आतमध्ये ते काढत नाही कधी.
मनी बँक आहे. हा काढण्याचा रस्ता मागून हा बॅरिगेट लावलाय.
हो,
मनी बँक
इथे गुफा आहे आणि ते बुद्धांची लेणी वगैरे. इथून असा व्ह्यू आहे. मध्ये चाललोय. कुठे गेला ते? इथे होतो आम्ही खाली आणि आता इथे वरती आलो या रस्त्याने. आणि इथे आता दुसऱ्या लेणी आहेत. ते पुढे जायला पण रस्ता आहे, पण पुढे काय I don't know. आता इथे आतमध्ये जाऊया. ते काय आहे हे बघा, बसले आमचे लोक. हे काय आहे?
हे कसं माहिती का, हे आपल्या लेण्याद्रीचं मंदिर आहे आणि इथे ना हे सगळ्या बुद्धांनी कोरलेल्या लेण्या आहेत.
कुठे आतमध्ये, दरवाजाच्या मागे?
हा, हे प्रत्येक हे बेडरूम आहेत.
ओके,
प्रत्येक बुद्ध असू दे किंवा व्यापारी वर्ग असू दे, हे सगळे ना ह्याच्या आतमध्ये असायचे.
हा, ओके,
आणि सध्या हे लॉक आहे, पण एक काही रूम्स आतमध्ये ओपन आहेत. तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो की एक्झॅक्टली त्या ह्याच्यामध्ये दगडी बेड कसाचे असायचे आणि केवढीशा खोलीमध्ये लोक थंड ह्याच्यात राहायचे.
हा
इकडे तुम्हाला घामच नाही येणार, ह्याचा प्लस पॉईंट हा आहे.
हा, किती पण गरम असेल तरी.
कितीही गरमी असू दे, कितीही थंडी असू दे, इकडचं टेम्परेचर एकदम कंट्रोलमध्ये असणार. फक्त कोरून कोरून बांधलेलं आहे हे पिलर्स असू दे किंवा काय, त्यांना बुद्धांच्या लेण्या म्हणतात. ह्याच्यामध्ये प्रत्येक बुद्ध आपल्या आपल्या ह्याच्यासाठी परिश्रमासाठी थांबायचे. आणि सर्वात विशेष म्हणजे कधीच बुद्धांनी ह्याला आपलं घर नाही बनवलं. इनफॅक्ट त्यांनी काय केलं माहिती आहे का, ह्या ठिकाणी लेण्या कोरून ठेवल्या आणि पुढे प्रवास करत गेले. म्हणजे मागून येणारे जे बुद्ध आहेत ना त्यांची सुद्धा सोय होईल. अशी करून कितीतरी वर्ष लागले अशी लेणी कोरायला. असं आहे.
मंदिर आहे. ओके, हे रूम आहेत. हा, हे जे तिथे बंद होते ते रूम इथे आहेत.
लाईट लावला
हा, झोपायला.
यांची सोय बघितला, दगडी बेड
हा, कडक रे. हा, फुल एकदम पद्धतशीर केलेलं आहे सगळं.
बघ ना, बसून बघ.
सही. आणि आता इथे चाललोय. हा, हे चढायला एकदम कठीण आहे. हे पण सेम तसंच आहे काहीतरी. बेडरूम आहे, मोठा बेडरूम. हा बघा, आणि इथे असं आहे, इथून आपण बाहेर जातो. आणि अशा प्रकारे आम्ही आमचा परतीचा प्रवास सुरू केलेला आहे. खाली बघतोय, वर बघतोय, पडायला होतंय. झालं साधारण अर्ध्या तासामध्ये आमचं दर्शन झालं. दर्शन म्हणजे फिरून फिरून ते शेवटचं पॉईंटला तरी आम्ही नाही गेलो. झालेलं, आता खाली झालो. इथून खाली जाऊ आणि मग काय गाडीचे पण भेटू आणि पुढे काय करतो दाखवतो तुम्हाला. हे बघा, जर तुम्हाला चढता येत नसेल तसं तुम्हाला वरती घेऊन येईल आणलं जातं चढवून पालखीमध्ये. त्यांना विचारू 1000 रुपये फक्त यायचे की न्यायचे पण. दादा, हे फक्त वरती आणायचे की खाली घेऊन जायचे पण?
जाऊन येऊन 1000 रुपये.
जाऊन येऊन 1000 एक. तर अशी पण सोय आहे ज्यांना आबालवृद्ध जे आहेत, ज्यांना नाही चढता येत.
म्हणजे पुढे बघ, ह्या पट्ट्यामध्ये ना हा डोंगराळ भाग आहे, त्यामुळे इकडं सर्वात जास्त पोलीस भरती, आर्मी भरती, सर्वात जास्त अधिकारी वगैरे जे असतील ना ते तुम्हाला लेण्याद्रीमध्ये जास्त मिळतील पोलीस भरतीमध्ये, फिजिकल फिटनेसचे. आणि इकडेच त्यांनी ना पोलीस भरतीचा कॅम्प सुद्धा केलेला आहे तयार.
लेफ्टला ना?
हा, तर इथेच एक पोलीस भरतीचा कॅम्प पण आहे. तर इकडे ना you won't believe, लोकांना लेण्याद्री किंवा शिवनेरी वन शॉट मध्ये धावत जाणं is very common तरुण मुलांमध्ये.
कुठून कुठे?
डायरेक्ट अख्खा वर शेवटपर्यंत वन गो मध्ये न ब्रेक घेता धावत.
ओके.
आणि इकडे पाणी कमी आहे, डोंगराळ भाग आहे इकडं, त्याच्यामुळे इकडे जी शेती वगैरे पण करतात ती तिकडे थोडं कमी पाणी लागतं अशी शेती करतात.
But sugarcane needs lot of
Yeah, it requires lot of water, but people are having borewell for it. आणि इकडे लोक हायब्रिड शेती जरा जास्त करतात जुन्नरला.
हायब्रिड म्हणजे?
हा, हायब्रिड म्हणजे काय माहितीये का, जसं आता ऊस वर आहे तर खाली ऑलरेडी सरी येत ना, तर त्याच्यामध्ये काकडी लावून द्यायची, कारली लावून द्यायची, ज्या फक्त वेल्यांवर भाज्या येतात ना त्या खाली, म्हणजे एका शेतामध्येच तुझ्या दोन्ही उत्पन्न होतात.
हा.
त्याप्रमाणे फळलेल्या बघ, ही बघ, हे ऑर्गॅनिक शेती बघ, शेतीसाठी खत लागतं ना त्याचे हे असे शॉप्स आहेत मोठे मोठे, कारण बल्क क्वांटिटी मध्ये लागतात ना, असे तुम्हाला गोष्टी कॉमन बघायला मिळतील.
हम्म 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 इथे चाललोय आता आपण साखर कारखान्याला. लेण्याद्री आपण बघितलं, now on the way to साखर कारखाना. आणि बघा टमटम, याला काय बोलतात?
थांब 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 थांब, स्लो स्लो ठेव, मला जरा बघू. हा, टमटमच आहे.
नाही नाही, अजून काहीतरी एक शब्द आहे रे, वडाप. आमच्या इथे वडाप बोलतात. विघ्नेश्वर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, इकडे आम्ही आता आलोय आणि याचं टूर घेणार आहे. काय शूट करता आलं तर बघू, कारण इथे काय अलाउड नाही शूट करायला.
Taking a video. ऐसे लेके गया, टाइमिंग में स्प्रे मार रहे हैं।
तो उधर देखा मैंने उसको ऊपर से. आता बोललो, आता करायला काय ना, म्हणजे
पीछे खड़े होके स्प्रे मार रहे, एग्जैक्टली लिया।
ओके, 7 वाजलेत. आम्ही इथे थोडं फिरायला आलो.
साखर खाल्ल्यानंतर असतात,
शुगर
साखर कारखान्यामध्ये गेल्यानंतर
साखर कारखान्यात साखर खाऊन झाल्यावर.
थांबणार. साखर कारखान्यामध्ये गेलेलो आम्ही. तिथे शूटिंग करायला दिलं नाही आम्हाला, पण 2 तास आम्हाला पूर्ण साखर शुगर केन पासून, ऊसापासून साखर बनण्यापर्यंत आणि कुठल्या कुठल्या क्वालिटीची साखर कशी बनते पूर्ण प्रोसेस आम्हाला दाखवली. 2 तास जवळजवळ आम्ही त्या फॅक्टरीमध्ये होतो, एकदम प्रॉपर प्रत्येक मशीन फ्लोअरवर जाऊन मॅन्युफॅक्चरच्या. सो ते झालं. त्याच्यानंतर मग आम्ही वडापाव वगैरे खाल्ला, घरी आलो, चेंज केलं. drone शॉट्स ते तुम्हाला दाखवले आता सनसेटचे. आणि आता आम्ही एक मंदिराच्या इथे थांबलोय. तो एक नवस फेडायला गेलाय विघ्नेश. आम्ही थांबलोय, चिल करतोय, वडापाव बिडापाव खाऊन आता इथेच सटर फटर. हे बघा, हे सकाळचे बघितलं ना यांचं, <laughs> मागचं बघितलं, पुढून बघा. असं आहे, झाला दिवस असं संपला, मजा आली. तुम्ही पण बघितलं. आता पुढे संध्याकाळी बघूया काय करू. पुन्हा आम्ही रात्री 7:30 8 वाजले होते, 8 वाजता आलो होतो ओझरला प्रसाद घ्यायला. आणि आता निघाल्यानं खूप गर्दी झाली, खूप गर्दी. सकाळी अजिबात कोण नव्हतं. आता तुम्ही बघाल माणसंच माणसं समोरून मागे जात आहेत, मागे तुम्हाला दिसतील. अख्खी मला वाटतं बस उतरली आहे.
इथे माझं अर्ध वराड लग्नाचं थांबलेलं, लग्नाचं वराड.
ओ lodging lodging,
हा लॉजिंग डिपार्टमेंट इथे हे होतं.
ओके
सेकंड लॉजिंग माझी इथे होती वर.
ओके
टोटल 28 रूम पैकी माझ्या 10 रूम्स इथे होत्या, 12 रूम्स इथे होत्या आणि बाकीच्या ओतूरला मी बुक केलेला माळशेजमध्ये.
ओके, बाबा माझ्या, ओके, बाबा माझ्या.
टोटल खाणारी पिणारी पार्टी देवस्थानापासून लांब ठेवली.
जो हॉल आहे तो आपण बघूया विघ्नेशच्या लग्नाचा. ओ हो, माय गॉड, एकदम फुल रेडी. किती?
रेडी कंडिशन मध्ये आहे.
500 माणसांचा.
500 लोकांची सिटिंग अरेंजमेंट आहे, चेअर्स वगैरे आहेत, चिलर लावतात, कूलर लावतात. मी इकडे लग्न दोन कारणांसाठी गेलो. देवस्थान आहे आणि देवस्थानामध्ये केलेली लग्न आयुष्यभर टिकतात. आणि माझ्या आई वडिलांचं सुद्धा लग्न ज्यावेळेस ह्या हॉलची पहिली स्थापना झालेली तेव्हा पहिलं जोडपं हे माझे आई वडील होते इकडे लग्नाला. म्हणून मी इकडेच लग्न करायची इच्छा व्यक्त केली.
ओके,
म्हणून मुंबईला ढीगभर हॉल असताना, इकडे तिकडे असताना मी म्हटलं की आपल्याला पवित्र ठिकाणी लग्न करायचं, म्हणून मी हा हॉल सिलेक्ट केला.
गावच्या ठिकाणी
पुढून येऊन आहे ना त्यांना डायनिंग सेशन दाखव.
डायनिंग सेक्शन.
हे बघ, खूप चांगली सोय लोकांची जेवणाची.
ओके,
25 रुपये प्लेट, 5 रुपयाला नाश्ता, 25 रुपयाला थाळी.
हे महाप्रसाद आहे.
हा महाप्रसाद आहे.
महाप्रसादचं इथे सोय आहे.
तर आपण ज्यावेळेस असे देवस्थानाचे हॉल बुक करतो तर त्यावेळेस आपल्याकडून जी देणगी होते तर त्या देणगीने जेवढे पण भक्त येतात त्या सगळ्यांना 25 रुपये प्लेट अशी 2 भाजी, चपाती, पुरी, भात, शिरा असा महाप्रसाद फक्त 25 रुपयाला मिळतो.
हा हा, अनलिमिटेड प्रसाद, अनलिमिटेड महाप्रसाद 25 रुपये.
हो, 25 रुपये.
एवढी सोय आहे बसायची.
आणि 10 रुपयाला नाश्ता काही घ्या तुम्ही, कांदे पोहे. 24 तास फक्त 35 रुपयात काढू शकतो. 25 रुपये थाळीचे आणि 10 रुपये नाश्त्याचे.
वा.
गाव मोठं करा आपलं, देवस्थान मोठं करा.
आम्ही 10 वाजता जेवायला बसलो आहे. विघ्नेशनी काकींकडून मजबूत जेवण आणलेले.
3 किलो मच्छी घेतली फिश फ्राय करून.
कुठला फिश आहे?
ओनली सिंगल गाडा फिश.
सिंगल काटा फिश याला म्हणतात.
येस.
नंतर
परत हा घेतलाय मी चिकन सुखा बनवून. हे हा एक काळं चिकन आहे.
आता खाण्यामध्ये काय?
भात, हा चिगड भात आहे ना.
आजचं भात पण आहे, इंद्रायणी तांदूळ.
हो, इंद्रायणी तांदूळ ओरिजिनल चिगड भात.
ओ आणि बघ ना, भूक अनावर झालेली.
आणि ह्या भाकरी
कुठली भाकरी?
बाजरी आणि तांदूळाची मिक्स भाकरी.
चला तर मी जेवतो आणि मग जेवल्यावर बघू काय.